आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तालुक्यातील मौजा हळदवाही, विकासपल्ली, रेगडी, चेक, चावलवाडा, घोट, भाडभिडी, आमगाव, चणकापूर, बिलासपूर, माडे आमगाव व तालुक्यातील इतर गावांमध्ये जंगलातील रानटी हत्तीने जोरदार धुमाकूळ घातलेला असून अक्षरशः थैमान घातलेला आहे. आणि या रानटी हत्तीमुळे सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांचे शेतातील पिकाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर या सर्व नुकसानाचा पंचनामा करून वन विभागाने तात्काळ समस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी व तालुक्यामध्ये हौदोस घातलेल्या रानटी हत्तीला तात्काळ जेरबंद करावे व हवालदिल शेतकरी बांधवांना दिलासा द्यावा, अशी मागणी मुख्य वन संरक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांनी केला आहे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.